ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वटपौर्णिमा निमित्ताने उल्हासनगरमधील नागरिकांना मोफत केस रंगवून मिळणार आहेत. गार्नियर कलर नॅचरल्स आणि सकाळ समूह यांच्या माध्यमातून हा उपक्रम मनसेच्या लालचक्की कार्यालयात राबवण्यात येणार आहे. वीस आणि एकवीस जून असे दोन दिवस फ्रीमध्ये केस रंगवून दिले जाणार आहेत. त्यासाठी पुरुष आणि महिलांनी सहभागी होण्याचं आवाहन मनसेचे प्रदीप गोडसे यांनी केलंय.
अ, आता एकवीस तारखेला वटपौर्णिमा येत आहे, म्हणजेच वट सावित्री येत आहे. तर या वट सावित्री निमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही म्हणजे लालगड शाखा असेल, समृद्धी सामाजिक संस्था असेल आणि खास करून आमचे नेते अ, राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळे कार्यक्रम करत असतो आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या वटपौर्णिमे दिवशी देखील आपण एक वडाचे झाड ठेवून, म्हणजे एक चांगले मोठे वडाचे झाड ठेवून त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालण्यासाठी आपण एक स्टेज चांगला उभारणार आहे आणि त्या ठिकाणी महिलांना थंड पाण्याची सुविधा देखील करणार आहे. आणि त्याच व्यतिरिक्त या वर्षी एक नवीन उपक्रम वटपौर्णिमेनिमित्त आपण ठेवलेला आहे, जे आहे की आपले आपण अं, लालगड शाखेत या आणि आपले केस कलर करून जा. आणि याचा सगळ्यात म- महत्वाचा उद्देश असा आहे की याच्यामध्ये गार्नियर कलर नॅचरल, जे हे गार्नियर आहेत, ही कंपनी आहेत, तर गार्नियर कलर नॅचरल आणि सकाळ समूह म्हणजे सकाळ जे न्यूजपेपर आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने आणि प्लस आपली लालगड शाखा आहे यांच्या वतीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे की आपण या आमच्याकडे या आणि आपले कलर केस कलर करून जा. आणि याच्या मागचा उद्देश आहे की वटपौर्णिमा आहे आणि फक्त महिलांसाठीच नाहीये तर हा पुरुष कलर करण्यात येणार आहे आणि यामध्ये कोणती वय वयोमर्यादा नाहीये. प्रत्येक जण आपण आपले आमच्याकडे येऊन आपले केस आहेत ते कलर करू शकतात. आणि याची तारीख महत्वाची लक्षात घ्या, याची तारीख आहे वीस आणि एकवीस जून दोन हजार चोवीस खास करून. आणि जमलं जर समजा लोक जास्त प्रमाणात आले तर बावीस तारीख देखील होईल, पण वीस आणि एकवीस ही अधिकृत तारीख आहे जूनची. तर मी पुन्हा आपल्या न्यूज चॅनलच्या वतीने, स्वानंदच्या वतीने मी नागरिकांना सांगू इच्छितो की आपण आमच्याकडे लालगड शाखा लालचक्की चौक या उल्हासनगर चार इथे या आणि आपण आपल्याला जो कलर आवडतोय तो कलर आपण येऊन इथे येऊन करून जा आणि मोफत.
किती लोकांना स- संधी आहे की आम्हाला?
याच्यात काय अशी स- म्हणजे दिवसाला एक शंभर ते सव्वाशे लोक होतात, परंतु जेवढे लोक येतील त्या पद्धतीने त्यांना वेळ दिला जाईल आणि त्या पद्धतीने जर समजा जास्त लोक आले तर आपला दिवस आणखीन वाढवता येईल.
समजा एखादी महिला असेल, तिला संपूर्ण केस कलर करायचा असेल, तिला पण?
हो हो म- महिला असतील, पुरुष असतील, त्यांना संपूर्ण केस कलर करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं काय याच्यामध्ये की गार्नियरची स्वतःची टीम येते, म्हणजे ते ऑलरेडी प्रशिक्षित व्यक्ती आहेत सगळे, आणि ते व्यक्ती तुम्हाला जो आवडता कलर असेल किंवा ते स्वतः तुमच्या स्किनला किंवा तुमच्या कलरला सुटेबल कलर सांगतील आणि त्या हिशोबाने ते कलर करायला अं, करतील त्या हिशोबाने.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.